सहकार क्षेत्रामध्ये नावाजलेली बँक म्हणून ओळख असलेल्या शरद सहकारी बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा ही अवसरी खुर्द येथे कवयित्री शांता शेळके सभागृहामध्ये उत्साहात आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संपन्न झाली. यावेळी माजी सहकार मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील हे म्हणाले की शरद सहकारी बँक गेल्या अनेक वर्षांपासून उत्तम पद्धतीनं काम करत आहे. दिवसेंदिवस या बँकेची प्रगती होत आहे. बँकेच्या प्रगतीमध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व संचालक, कर्मचारी यांचा मोलाचा वाटा असून दर महिन्याला बँकेचा रिपोर्ट हा रिझर्व्ह बँकेला पाठवावा लागतो. त्यामुळं बँकेनं काम चांगल्या पद्धतीनं करावं अशी अपेक्षा देखील दिलीपरावजी वळसे पाटील यांनी यावेळी व्यक्त केली. 1973-74 साली दादांच्या पुढाकारानं उभारलेला हा आर्थिक सेवांचा पाया आज आंबेगाव शिरूर तालुक्यामधील हजारो शेतकरी, कष्टकरी आणि व्यावसायिकांना बळ देत आहे. दादांची दूरदृष्टी आणि सहकार भावनेतून जन्मलेली ही संस्था आज यशस्वीतेच्या वाटेवर भक्कमपणे वाटचाल करते. यावेळेस बँकेचे अध्यक्ष देवेंद्र शहा म्हणाले की शरद सहकारी बँकेचा 2027 मध्ये 5000 कोटींचा टप्पा पूर्ण करणार असून एकूण 51 शाखा सुरू होणार आहेत. बँकेच्या माध्यमातून तरुणांना व्यवसायासाठी कर्ज उपलब्ध करून दिलं जात असून त्यासोबत मार्गदर्शनही बँकेकडून केलं जातं. अधिकाधिक तरुणांनी हक्काचा व्यवसाय सुरू करून स्वतःच्या पायावर उभं राहावं असं देखील शहा यावेळी म्हणाले. या तसेच वार्षिक सर्वसाधारण सभेदरम्यान विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय योगदान देणाऱ्या व्यक्तींचा सन्मान यावेळी करण्यात आलाय. यावेळी माजी सभापती देवदत्त निकम, शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष प्रभाकर बांगर, उद्योजक रमेश येवले, सरपंच गणेश यादव, नंदू बोराडे, आदित्य थोरात, सरपंच रवींद्र वळसे, संचालक दादाभाऊ पोखरकर, पतसंस्था फेडरेशन संचालक यतीन हुले, राजेंद्र थोरात यासह इतर सभासदांनी या चर्चेमध्ये सहभाग घेतला. माजी खासदार म्हाडा पुणेचे अध्यक्ष शिवाजीराव आढळराव पाटील, जुन्नरचे माजी आमदार अतुल बेनके, शिरूरचे माजी आमदार पोपटराव गावडे, अनुसया महिला पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्षा किरणताई वळसे पाटील, तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष विष्णुकाका हिंगे, शरद सहकारी बँकेचे अध्यक्ष देवेंद्र शहा, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब बेंडे, राष्ट्रवादी काँग्रेस आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघ अध्यक्ष मानसिंग पाचुंदकर, Pune जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील, पांडुरंग पवार, अरुणराव गिरे, भीमाशंकर कारखाना व्हाईस चेअरमन प्रदीप वळसे पाटील, तसेच युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्र महासचिव अजय आवटे, मंचर बाजार समितीचे सभापती निलेश थोरात, राजगुरुनगर बँकेचे अध्यक्ष सागर पाटोळे, शरद बँकेचे व्यवस्थापकीय संचालक राजेंद्र देशमुख, सुभाषराव मोरमारे, तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती माजी संचालक बाळासाहेब टावरे, माजी सभापती प्रकाशराव घोलप, खरेदी विक्री संघाचे माजी अध्यक्ष अनिल वाळुंज, रमेश खिलारी, संजय गवारी, प्रमोद कर्नाड, राजेंद्र गावडे, दत्ता शेठ थोरात, शिवाजीराव लोंढे, सुनील बाणखेले, सागर काजळे, रवींद्र करंजखेले, वैभव उंडे, सुषमाताई शिंदे, CA Gundgawade तसेच यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी, बँकेचे सभासद, कर्मचारी, अधिकारी आणि पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित होते. सूत्रसंचालन निलेश पडवळ यांनी केलं.
आणि आपल्या शाखा या 6 जिल्ह्यामध्ये शाखा आहेत. आणि तुम्हाला सांगतो, ज्या वेळेला हे मोठे मोठे लोक, मग विजय मल्ल्या असतील, ते नीरव मोदी असतील, आणखीन कोणी असतील, 4-4 5-5 हजार कोटी रुपये घेऊन पळाले, त्यावेळेला केंद्र सरकारने आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने सगळ्या बँकांच्यावर काही निर्बंध घातले आणि ते निर्बंध घालून त्या रिझर्व्ह बँकेच्या निर्बंधाखालीच या आर्थिक संस्थांना त्या ठिकाणी काम करावं लागतं. आता मी काय बँकिंग तज्ज्ञ नाही, तसं आमच्या संचालक मंडळातसुद्धा कुणी बँकिंग तज्ज्ञ आहेत असं नाही. आपली नाही म्हटलं तरी एकेकाळी राजकीय बँक होती. आपण एकाच तालुक्यातले सगळे लोक, आज कार्यक्षेत्र राज्य आहे. आणि मग जर आपण राज्याचा विचार नाही केला, अगदी नोकर भरती करताना सुद्धा मग याची मुलगी आहे, त्याची सून आहे, त्याचा मुलगा आहे, त्याचा जावई आहे, याच लोकांना घ्या म्हटल्याच्या नंतर मेरिटनुसार जर आपण स्टाफ जर भरला नाही तर आपल्याला बँक ज्या क्षमतेने चालवायला पाहिजे तेवढ्या क्षमतेने चालवता येणार नाही. एखादी भगिनी बँकेत काम करते, तिची बदली औरंगाबादला केली की अख्ख्या गावाचं शिष्टमंडळ येत आहे, नाही नाही असं नाही चालायचं, तिला इथंच ठेवा. आणि मग जर नोकरी पाहिजे, त्याच्यामध्ये तुम्ही शिकला काय, तुमचा अनुभव किती आहे, आणि या सगळ्या ज्या अडचणी आहेत या अडचणी सांभाळून घेऊन ब्रांच ज्या वेळेला चालवायची असते त्यावेळेला काही ना काही चुका त्या ठिकाणी होत असतात.
आणि पूर्वी बँकांना पूर्ण स्वायत्तता होती, बँक असेल किंवा पतसंस्था असेल, पण आता बँकांना दर महिन्याला का 3 महिन्याला रिझर्व्ह बँकेला रिपोर्ट कधी पाठवावा लागतो? प्रत्येक महिन्याला रिपोर्ट पाठवावा लागतो. प्रत्येक महिन्याला तुमची थकबाकी किती आहे, तुमचा NPA किती आहे, तुमचा ढोबळ NPA किती आहे, तुमचा नेट NPA किती आहे, हे सगळं रिझर्व्ह बँकेला पाठवावं लागतं. आणि हे जर रिझर्व्ह बँकेच्या नॉर्म्समध्ये नसेल तर रिझर्व्ह बँक लगेच त्या संस्थेवर बंधनं घालतं. याचं कारण काय? याचं माझ्या दृष्टीने एकच कारण आहे की आमचा कर्जदार ज्यावेळेला कर्ज घेतो त्यावेळेला त्याला जिल्हा बँकेसारखी किंवा सोसायटीसारखी सवय लागली की एकदा कर्ज भरलं की 12 महिन्यांनीच भरायचं. आणि रिझर्व्ह बँक म्हणते दर महिन्याला हप्ता आला पाहिजे. आणि मग दर महिन्याला हप्ता नाही आला आणि कर्ज थकबाकी झालं, संचालक मंडळाने कारवाई करो न करो, पण रिझर्व्ह बँकेने तडाखा दिला की त्याच्यावर बंधनं घालायचं काम रिझर्व्ह बँक करते. आणि त्याप्रमाणे 2021मध्ये राजगुरुनगर बँकेला सुद्धा रिझर्व्ह बँकेने सॅपमध्ये टाकलं, 19ला, तुम्हाला 19ला टाकलं, शरद बँकेला 21ला टाकलं. आणि सॅपमध्ये टाकून रिझर्व्ह बँकेच्या परवानगीशिवाय काही करायचं नाही. डिव्हिडंडसुद्धा रिझर्व्ह बँक सांगेल तेवढाच द्यायचा, संचालक मंडळाच्या हातात याच्यामधलं काही ठेवलेलं नाही.
Uttam Taware, Zoom on News, Ambegaon.